मोठी बातमी राजकीय वर्तुळातून सध्या पाहायला मिळते. शिवसेनेनं आता Raj Thackeray यांना डिवचल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये राज ठाकरेंसंदर्भातले पोस्टर देखील लागल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना भवनासमोर शिवसेनेनं मोठी बॅनरबाजी देखील केलेली आहे. तर शिवसेनेनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना डिवचलंय. शिवसेना भवनासमोर शिवसेनेनं बॅनरबाजी केली आहे. गंगाजल शुद्धच, काहींच्या विचारांचं काय, गुढीपाडवा मेळाव्यातील राज ठाकरेंच्या वक्तव्यावर शिवसेनेनं हे जोरदार टीकास्त्र डागलंय. शिवसेना माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांनी शिवसेना भवनासमोर Raj Thackeray यांना डिवचणारा बॅनर लावलाय. गंगाजल शुद्धच आहे, पण बाकीच्या विचारांचं काय म्हणत राज ठाकरेंवरती सडकून टीका केलेली आहे. Raj Thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्यातून गंगेचं अस्तित्व मांडत वक्तव्य केलं होतं. त्याला उत्तर म्हणून शिवसेनेकडून हा बॅनर लावण्यात आलाय. त्यामुळे समाधान सरवणकर माजी नगरसेवक यांनी हे बॅनर लावलेले आहेत. त्यामुळे या बॅनरच्या माध्यमातून आता गुढीपाडवा मेळाव्यातील Raj Thackeray यांच्या वक्तव्याचं यावेळी जोरदार समाचार घेण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे गंगाजल आणि राज ठाकरेंच्या वक्तव्यावरून शिवसेना आता कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.